सुनावणी होत आहे ना शिवसेनेवर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय कोणी केला गृहमंत्री अमित शहा देशाचा निवडणूक आयोग महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष त्याच्यामुळे न्याय मागण्यासाठी सर्वोच्च न्यायालयातच आम्हाला जावं लागलं मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या पण तेही न्याय देऊ शकले नाही त्याच्यामुळे आता आज सुनावणी आहे आम्ही चांगल्याची अपेक्षा बोला शिवसेना पक्ष आणि चिन्हा संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी आधी सुप्रीम कोर्टात लेखी सबमिशन तुमच्या पक्षाच्या वतीनं देण्यात आलाय त्यांचं असं म्हणणं पक्षाचं असं म्हणणं आहे की कोर्टाचा निर्णय येईपर्यंत धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची मागणी तुम्ही केलेली आहे बघा धनुष्यबाण बेकायदेशीरपणे शिंदे गटाला देण्यात आले कोणी दिलं तर निवडणूक आयोगाने दिलं निवडणूक आयोगाने आधार काय घेतला पक्ष आधार घेतला नाही तर विधिमंडळात त्यांचं बहुमत आहे विधिमंडळातले त्यातले काही आमदार पराभूत झाले लोकसभेतले त्यांचे खासदार पराभूत झाले ज्यांच्या आधारावर हे चिन्ह आणि पक्ष दिलं विधिमंडळ पक्षाच्या बहुमताच्या आधारावर संसदीय पक्षाच्या त्यातले बहुसंख्य लोक पराभूत झाले मग तो आधार कुठे त्याच्यामुळे नव्यानं सुनावणी होऊन जी मागणी पक्षाने केलेली आहे की हे चिन्ह गोठवायलाच पाहिजे व्हावर त्यांचा काही अधिकार नाही आम्ही न्याय आणि सत्य याचा विजय होईल याची अपेक्षा करतो तुम्ही यापूर्वी बोलल तर चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते नाही मी काही बोलणार नाही तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेवरती प्रश्न विचारणं चुकीच आहे न्यायालयीन प्रक्रियेवरती तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारू शकत नाही कारण शेवटी आम्ही काहीतरी राजकीय लोक एक भूमिका मांडतो आणि ती योग्य नसते मग आम्हाला जरी बरं वाटत असलं तरी न्यायालयावरती ज्याच्यावर सुनावणी सुरू आहे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं मत व्यक्त करू नये हे पथ्य पत्रकारांनी पाळणं गरजेचं आहे आम्हाला वाटतं आमच्यावरती अन्याय झाला आम्ही न्याय मागतो आणखी एक विषय होता की जनसुरक्षा विधेयका संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना त्यांचं असं म्हणणं की विधेयक न वाचताच काही जण विरोध करता आहेत आणि कडव्या डाव्या विचारसरणीला नकळ पाठिंबा देण्यासारखा हा विरोध आहे बघा देवेंद्र फडणवीस हे मी असं बोलणार नाही ते मुख्यमंत्री असल्यामुळे शाणे आणि सत्ते पुढे शाणपण नसतं नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत किंवा मिस्टर अमित शहा हे गृहमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत ते मुलचे शहाणे नाहीये सत्तेवरती बसलेत म्हणून ते शहाणे आहेत आणि म्हणून त्यांचं ऐकलं जातं छापलं जातं आणि ऐकलं जात डावे कडवे वगैरे सोडून द्यावं का असतं डावे डावी विचारसरणी असू शकत नाही का आम्ही या डाव्यांविरुद्ध लढलेलो आहोत शिवसेनेची स्थापना ही मुंबईमध्ये कडवट डाव्या विरुद्ध लढून आम्ही शिवसेनेची उभारणी केली बाळासाहेबांनी तुम्ही डावे कडवट अमुक कडवट आता या देशामध्ये जगभरामध्ये डावी विचारसरणी आहेच रशियामध्ये आहे रशियामध्ये आहे, आहे।, आहे। त्यानंतर अनेक इतर चीन मध्ये आहेत कम्युनिस्ट अर्मेनियामध्ये आहे युक्रेन मध्ये आहे डावी विचारसरणी जगभरात आजही आपापल्या पद्धतीनं काम करते आणि हिंदुस्थानचं म्हणा तर देवेंद्र फडणवीस यांनी कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचं नाव ऐकलंय का नसेल ऐकलं ते त्यांचा इतिहास पहा कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी या देशात कम्युनिझम आणला डावी विचारसरणी आणली सुभाषचंद्र बोस हे सुद्धा डाव्या विचारसरणीचे होते ज्यांचा पुतळा मोदीने बसवला आणि त्याने हातात शस्त्र घेतलं होत कॉम्रेड रणदिवे अहिल्या रांगडेकर या सगळ्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्रामध्ये मोलाची कामगिरी बजवली भारतीय जनता पक्ष नव्हता देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये डावे होते संघ आणि भाजपा नव्हता हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतीच्या कामामध्ये भगतसिंग डारा विचारश्रेणीचा होता कम्युनिस्ट होता कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे मिरज बॉम्ब खटल्यातले मुख्य आरोपी ज्याने ब्रिटिशांवर टाकण्यासाठी बॉम्ब निर्माण केले सेनापती बापट हे दारा होते त्यांना काय इतिहास माहिती आहे विषय याला विषय काय माहिती आहे यांना माहिती आहे का कॉम्रेड श्रीपाद डांगे हे या जगातले एक मराठी माणूस सन्मानिय कम्युनिस्ट होते आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो आम्हाला माहिती आहे अहिला रांगणेकर कॉम्रेड गंगाधर रेड्डी तारा रेड्डी या तार डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मराठी माणसाच्या लढ्यामध्ये मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून जबरदस्त योगदान आहे भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या पूर्वजांचं वैचारिक पूर्वजांचं महाराष्ट्राच्या लढ्यात आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कोणतं योगदान नाही आणि त्यांच्या सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केला हा डाव्या विचार सरणीचा विचार मानणारा पक्ष होता फॉरवर्ड ब्लॉक हे त्यांना माहीत नसेल तर मी त्यांना शिकवणी द्यायला तयार आहे आणि ज्या विरप्पांच्या मुलीला भाजपात प्रवेश दिलेला आहे ज्या विरप्पांच्या मुलीला भाजपात प्रवेश दिलेला आहे बरं का तो एक नक्षलवादी होता आणि तो डाव्या विचारसरणीचा होता देवेंद्रजी अभ्यास करा भाजपचा संबंध आहे त्याच्या आरोपी आहेत सगळे ते भाजप नेत्यांच्या आस्वास्थ त्यांचे व्हिडिओ आणि फोटो आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये तुम्ही डाव्या विचारसरणीवरती दोष देत आहे ना की डाव्या विचारसरणी अमुक तमुक मग काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला जो झाला ज्या पद्धतीने हल्ला झाला हे भारतीय जनता पक्षानं पोचलेले डावे होते आता जनसुरक्षा कायदा तुम्ही लावणार आहेत का या लोकांवर महाराष्ट्रात कुठेही कोणीही कोणाला मारतोय धरतोय सामाजिक कार्यकर्त्याला हा राजकीय कार्यकर्त्याला बाहेर कार्यकर्त्यांना भीती वाटते राजकीय या भाजपच्या गुंड टोळ्या कधी कोणावर हल्ला करतील याचा भरोसा नाही त्या महाराष्ट्राचं गुंडा करून टाकलंय फडणवीसांच्या राज्यामध्ये या प्रकरणात फडणवीस सतत म्हणता आहे की आंदोलन करण्यावर बंदी घातलेली नाही आंदोलन करू शकतात आंदोलनाचा अधिकार कायम राहील मग तो विरोधी पक्ष असतील किंवा संघटना असते पण आणि राजकीय कार्यकर्त्यांवरती पीएमएलए कायद्याअंतर्गत खोटे गुन्हे दाखल केले संबंध जोडले गेले मनावट पद्धतीनं तो जनसुरक्षा कायदा आहे तुमच्या सरकारमध्ये एवढी हिंमत आहे आणि तुम्ही एवढे पोलीस पोचलेले आहेत खाकी वर्दीतले तुम्ही अतिरेकी पोचलेले आहात खाकी वर्दीतले नक्षलवादी तुमच्याकडे जोड दिसांनी राज्य कसं करावं आणि कसं केलं जात हे जेवढं त्यांना माहिती आहे तेवढं माझ्यासारख्या माणसाला कधी सत्ता न भोगता येईल हे कसं राज्य करतायत हे सांगू शकतो रावसाहेब नेहमीच महाराष्ट्रातला विषय ठाकरे एकत्रीकरणाचं काल आदित्य ठाकरे यांनी असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येतील या भीतीनं कदाचित भाजप आगामी महापालिका निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू शकते आणि तीन लोक आहेत त्यामुळे काहीतरी गडबड होऊ शकते ना ना आदित्य ठाकरे यांनी केलेलं विधान योग्य आहे उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येतात या भीतीनं महानगरपालिकेचा जे शेड्यूल होतं ते बदलायचं आले ऑक्टोबर महिन्यात जिल्हा परिषद नोव्हेंबर महिन्यात नगरपालिका आणि डिसेंबर महिन्यात महानगरपालिका घेण्याचं शेड्यूल निवडणूक आयोगाने ठरवलं होतं पण वरळीतल्या विजय मेळाव्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून सूचना गेलेल्या आहेत शेड्यूल पुढे ढकला ही भीती आहे चला पक्षाचे नेते बाळा नांदगावकर असं म्हणत की दोन भावांनी पूर्वीची कटुता विसरून एकत्र यायचं की नाही

ये सबको मालूम है अब जिस चुनाव आयोग को अमित शाह जी चलाते हैं उससे क्या न्याय की हम अपेक्षा करेंगे अमित शाह जी शिवसेना को खत्म करना चाहते हैं, महाराष्ट्र को खत्म करना चाहते हैं। ऐसे में जिस शिवसेना महाराष्ट्र की चौकीदार है वो तो चौकीदार को खत्म करने के बाद ही वो सब कुछ जो मुंबई लूटना चाहते हैं ना ये लोग तो सबसे पहले हमारी पार्टी हमसे छीन ली जो पार्टी बाला ठाकरे ने बनाई हमारा पार्टी का जो सिंबल है वो हमसे छीन लिया और किसको दिया एक चोर को दिया एक लफंग है उसको दे दिया जिसका पार्टी से कोई संबंध नहीं वो पार्टी छोड़कर भाग गया जिसको हमने पार्टी से निकाल दिया ये हमारी चुनाव आयोग की परिस्थिति है अमित शाह चला रहा है चुनाव आयोग उनसे हम क्या न्याय की अपेक्षा कर सकते तो हम सुप्रीम कोर्ट में जाएंगे हम सुप्रीम कोर्ट में भी गए थे वापस गए हैं जब हमें न्याय की अपेक्षा है तो हम बार बार सुप्रीम कोर्ट जाने की हमारे पास कोई मार्ग नहीं है अब देखेंगे क्या होता है मिस्टर देवेंद्र फडनवीस ने जन सुरक्षा कायदा फिर एक बार पढ़ना चाहिए खुद ही पढ़ना चाहिए वो कानून बनाने वाले कौन लोग है हमारे पास है वो पुलिस वाले हैं खाकी वर्दी वाले हैं उनकी मानसिकता क्या है उनकी मानसिकता उज्जवल निकम जैसी है जैसे भारतीय जनता पार्टी के साथ रहकर उनको राज्यसभा मिल गया वो प्रेसिडेंट का नॉमिनेशन वगैरह नहीं मानता हूं बीजेपी के साथ आते हो आप बीजेपी के प्रचारक बन गए हो तो आप कुछ भी कर सकते हो तो आपको बीजेपी के साथ रहने का एक मिला है जो ना सुरक्षा कानून बनाने वाले ऐसे लोग हैं सबसे पहले क्या बोलते हैं ये कौन से विचारधारा के लोग हैं लेफ्टिस्ट क्या डावे ये कौन होते हैं एक विचारधारा जो है ना इस देश में और पूरे विश्व में विचारधारा है कम्युनिज्म हमने मुंबई में उनसे बहुत बार संघर्ष किया है लेकिन यही विचारधारा के लोग पश्चिम बंगाल में राज करते रहे केरल में राज करते रहे त्रिपुरा में राज करते रहे बिहार में उनका महाराष्ट्र में उनकी ताकत रही देश के स्वतंत्रता संग्राम में भारतीय जनता पार्टी और राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कम्युनिस्ट थे जिसे आप नाही बोल रहे कम्युनिज्म कॉमरेड श्रीपाद अमृत डांगे कॉमरेड मिरजकर कॉमरेड अहिल्या रांगणेकर सुभाष चंद्र बोस फॉरन ब्लॉक ये भी इसी विचारधारा की एक पार्टी बनी थी सुभाष चंद्र बोस की जिसका इतना बड़ा स्टैचू आपने बनाया है तो ये देवेंद्र जी ने इतिहास को फिर एक बार पढ़ना चाहिए सोचना चाहिए और बाद में आपने जो कानून बनाया है उसके ऊपर चिंतन करना चाहिए ठीक है? है कि न्यायालय सरकार माननाट उज्वल निकम या राष्ट्रपती कोट्यात राज्यसभेवर लागलेली वर्णी तुम्हाला राजकीय वाटते का नाही नाही हे पूर्वी आपल्याकडे जसा सरकारतर्फे दहा टक्के कोटा होता चाहिए। सोचना चाहिए। और बाद में आपले जो कानून बनाया है उसके ऊपर चिंतन सर एक मराठी प्रश्न आहे की न्यायालयात सरकारच्या वतीनं बाजू मांडणारे ऍडव्होकेट उज्ज्वल रिकम यांची राष्ट्रपती कोट्यात राज्यसभेवर तुम्हाला राजकीय वाटते का नाही नाही हे पूर्वी आपल्याकडे जसा तर्फे दहा टक्के कोटा होता घर देण्याचा आपल्याला टेन पर्सेंट तसा राष्ट्रपतीचा भाजपचे विचारसरणीचे लोक नेमण्याचा एक कोटा आहे ज्यांनी भारतीय जनता पक्षाची सेवा केली आहे ह्या ना त्या मार्गाने किंवा भारतीय जनता पक्षाचा प्रचार केलेला आहे त्यांची नेमणूक मग विधान परिषदा राज्यसभा केंद्रीय महामंडळावर होते त्याच्यामुळे मला काही नेमणूक महान वाटत नाही उज्ज्वल निकम आमचे मित्र आहेत आमच्या त्यांना शुभेच्छा आहे पण ते आता भाजपच्या ठिळा लावत आहेत त्यांच्या गळ्यात भाजपचं मंगळसूत्र आहे काळे मणी आहेत भाजपचे स्वागत करतो मी त्यांचे संसदेत त्यांच्या महान अनुभवाचा नक्कीच मोदींना आणि भाजपला फायदा होईल देशाला किती होईल मला माहित नाही समाजाला किती होईल मला माहित ते पराभूत झाले त्यानंतर विरोधी पक्षांनी त्यांची सरकारी वकील म्हणून जी नेमणूक आहे त्यावर आक्षेप पाहिजे आता आता तुम्हाला असं वाटतं का की ते राष्ट्रपती नियुक्त खासदार आहे अशा वेळेस सरकारी वकील म्हणजे अजूनही ते भाजपचे सदस्य आहेत राष्ट्रपतीचे नियुक्ती झाली तरी ते भाजपचे सदस्य आहेत हे भाजपच्या कार्यक्रमाला जातात भाजपच्या त्याच्यामुळे फार निष्पक्ष आणि स्वतंत्र बुद्धीने नेमणूक झाली का नाही लोकसभेला हरलात म्हणून राज्यसभेला राष्ट्रपतींनी पाठवलं हा मोदीजीने भले फोन केला असेल हो पण शिफारस मोदीजीनेच केली आहे ना किंवा महाराष्ट्रातून देवेंद्र फडणवीसांनीच केलेली आहे ना भाजपच्या शिफारशीवरच ते झाले आता त्यांनी भाजपचा प्रचार अधिकृतपणे अधिकृत करायला हवा आम्ही त्याची वाट बघतो महाराष्ट्र को ये महाराष्ट्र को मध्य राष्ट्र बना रहे हैं मध्य राष्ट्र